तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज जी आपली मागच्या रविवारी जी बुकिंग झाली तर तो व्हिडिओ मी टाकला. तर तेव्हापासून आपल्याला म्हणजे कंटिन्यू फोन येतात, तर बरेच जण बघतात, फोन पण येतो आहे. तर आपल्याकडं नेमकं आता उद्या पण माणसं येते, शनिवार रविवार सोमवार 3 दिवस आहेत. आणि आपल्याकडं काय झालं आहे, जागेचा प्रॉब्लेम झाला आहे. तर आपल्या जे टेंट हाऊस आहे त्याच्यामध्ये फक्त 5च जणं झोपू शकतात. आणि खाली इकडे जी जागा आहे तर तिथं खाली नाही का, जे टेंट हाऊसच्या खाली तिथं आपण 2 टेंट टाकून 6 जणं अजून वाढवू शकतात. पण आपल्याकडं संडास बाथरूम एकच असल्यामुळं मग वरती 5 आणि खाली 6 म्हणजे 11 जणांसाठी संडास बाथरूम हे काही जमत नाही. त्याच्यामुळं माझा अजून दुसरा आता प्लॅनिंग दुसरा चालू आहे. तर दुसरा काय प्लॅनिंग चालू आहे ते तो नक्कीच त्याचा पण व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. आणि आज जे आपण संडास बाथरूम बांधलं होतं तर एकदमच असं काय झालं आता कॅम्पिंगमुळं परत बाकीचं कामं राहतात त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला हे नाही, पण कमीत कमी रोज मी व्हिडिओ येईल असा प्रयत्न चालू ठेवणार आहे. आणि आज तेच संडास बाथरूमवरती आहे ना स्लॅब टाकला नव्हता, आपण पॅक केलं नव्हतं, फक्त आपण हे नाही का जे सिमेंट सीट राहते 8x4चं तर तेच सिमेंट सीट टाकेलं होतं. तर त्याच्यावर आजही नाही का स्लॅब टाकून घेणार आहे. तर स्लॅब टाकताना आणि तो स्लॅब आहे नाही का 8x4चा स्लॅब मी घरीच टाकणार आहे. तर तो कशा पद्धतीत टाकतोय ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर बघा, हे 10 mmचं गज आहे, ती स्टील आहे. तर ते आपल्याला 4 फुटावर कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे असे 4 फुटावर कटिंग करून घेतलं, मी ब्लेंडरनंच कटिंग करणार आहे. 4-4 फुटाचे आपल्याला 4-4 फुटाचे येत नाही का 25 रॉड लागत आहेत. म्हणजे 25 रॉड आपण तयार करून घेणार आहे 4-4 फुटाचे. तर हे 25 रॉड झाले तयार करून का आपण जाळी मारणार आहे. तर जाळी कशी मारणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडक्यात. आता हे काय मी अंदाजे मोजून घेतो, तर काय मार्किंग काय करीत नाही.
तर ह्या बघा, आपण याच्यावर आता प्लावूड टाकेले आणि हे पॅक केलेलं आहे. पॅकेमध्ये याच्यातून कुठूनच हवा येत नाही, पण आता याच्यावर आपण स्लॅब टाकणार आहे. तर आता गज तोडून ठेवलात आणि 8 फुटाचे आणि 4 फुटाचे गज तोडून ठेवलेत. आता ते आपण आथरणार आहे. तर हे बघा, हे गज आता आपण आथरतोय. तर ते 10-10 याच्यावर आता गज आपण ठेवणार आहे. या बघा, अशा पद्धतीत आपण 10-10 वर गज ठेवणार आहे. अशा पद्धतीत आपण गज ठेवले का परत आता उभे उभे पण आपल्याला गज ठेवायचे आहेत, म्हणजे उभे पण मस्त जाळी होईल बांधून आपली. हे बघा, हे झाले तर आता आपले आथरून गज, आता उभे आपण आथरणार आहे. आणि हे गज आहेत नाही का आपल्याकडे जुने घरातच होते जुने, तर ते आपण वापरतोय. आपण आता बायडिंग तार आणले ही, तर आता ही कट करून घेऊ. तर बघा, आता आपली जी बायडिंग तार आहे ती पण तोडून झाली आणि आता आपण आहे नाही का जाळी बांधून घेणार आहे. तर ही जाळी जी बांधितोय त्या जाळी बांधायला ते हुक राहतोय, पण आता आपल्याकडे हुक नसल्यामुळं आपण या पकडीनं जाळी बांधून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण आता पकडीनं जाळी फिट करतोय, कारण आता कुठं आता एवढ्याशासाठी आपल्याला हे नाही आहे काय, तर ते हुक नाही आहे. हे बघा, अशी ओवून घेऊन फिट करून टाकायची, मस्त अशी फिट होते. आणि मी म्हणजे हे घरगुतीच आता चाललाय, कारण आता एवढ्यासाठी दुसरा माणूस कोणी येणारही नाही. आपली करायची जरा प्रयत्न केलो सगळ्याच गोष्टी होत्यात, आणि कधी पण प्रयत्न करायला काहीच आपली अडचण नाही.
कारण प्रयत्नातूनच माणूस शिकत आहे. कधी कोणाला कधीच असं म्हणजे कोणीच परफेक्ट असं कारागीर नाही, कारण तो प्रयत्न करूनच शिकतोय थोडा थोडा, नाही का. तर मग मी असंच प्रयत्न करून करून काही गोष्टी शिकलोय, नाही का. आता म्हणजे पण मग कसं आहे, डेअरिंग पण महत्त्वाची आहे. नाही तर मग आपण म्हणलो नाही आपण आपोआपच आपल्याला काम येईल. कारण कसं आहे, आपोआप हे काम कधीच कोणाला जमत नाही. प्रयत्न करावाच लागतोय. आपली जाळी पूर्ण बांधून झाले आणि आपण साईडला नाही का फळ्या लावल्यात, फळ्या लावून झाल्यात. आता इकडे दोघं जण आले ते, तर कारण मला पण जास्त वागता येत नाही म्हणून दोघं जण आले ते. तर ते या इकडं हा शिवाजी आणि तो तिकडं दत्तू पिचड, दोघे आले ते मला मदतीला. मग आता ते कालून आणि टाकून देणार आहे तेवढा स्लॅब, आणि मग म्हणजे झालं आपला कामच झालं. म्हणजे ते फार आज कामावर गेले होते, ते कामावरून तिकडून आले आणि परत इकडं काम करायला आले ते. तर आता हे बघा, ह्या संडाच्या टाकीवर सगळं आपला माल टाकून झाला आहे. आणि आता आपण जाऊ जरा हातपाय देऊ, निवांत जरा आज आराम करू. लईच दमले आज सकाळपासून. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.